नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी भारताचा संघ नुकताच जाहीर करण्यात आला आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात दोन कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. या मालिकेसाठी हा संघ घोषित करण्यात आला आहे. भारताचा T20 संघ सध्या ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावर आहे, कारण भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दोन T20 सामने अजून बाकी आहेत. हे दोन सामने झाले की भारतीय संघ मायदेशी परतणार आहे आणि त्यानंतर त्यांची दक्षिण आफ्रिकेच्या संघाबरोबर घरच्या मैदानावर दोन कसोटी सामन्यांची मालिका होणार आहे. या संघात भारताचा यष्टीरक्षक आणि धडाकेबाज फलंदाज ऋषभ पंतचे कमबॅक झाले आहे. त्याला थेट उपकर्णधार बनवण्यात आले आहे. जडेजाऐवजी तो उपकर्णधार विकेटकीपरची भूमिका निभावणार आहे. त्यामुळे शुभमन गिलची चिंता मिटणार आहे. KL Rahul, यशस्वी जयस्वाल, रवींद्र जडेजा आणि जसप्रीत बुमराह यांना देखील संघात स्थान देण्यात आले आहे. तर असा असणार भारताचा संघ: शुभमन गिल कर्णधार, ऋषभ पंत विकेटकीपर, यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Sai Sudarshan, Devdatt Padikkal, Dhruv Jurel, Ravindra Jadeja, Washington Sundar, Jasprit Bumrah, Axar Patel, Nitish Kumar Reddy, Mohammed Siraj, Kuldeep Yadav आणि आकाशदीप. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला संघ? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.